लाइटिंग आहे बघा. प्रश्न पडला की लोक अशी काय नाचू राहिली.
आपल्याला वाटत असेल ही वेडी आहेत काय ना.
जणू काही स्वर्गात आल्याची अनुभूती आम्हाला इथे इथूनच येऊ लागली आहे. बघू शकता, स्पॉटलाइट असा इव्हेंट आहे.
राहू बी.
तर मैत्रिणींनो, आम्ही इथे Jepson पार्कला आलेलो आहोत. चला तुम्हाला दाखवते. मी माझी काय बडबड लावत नाही तुमच्या मागे. चला वेळ न घालवता दाखवते काय काय आहे इथे विशेष बघण्यासारखं. चला. पोलीस. वाव, किती सुंदर लाइटिंग आहे बघा. काय इथे मी
तर यांचे हे जे डान्स करतायत ना, यांच्या प्रत्येकाच्या कानाला हेडफोन आहे.
हा
तर परिसरातील इतर लोकांना प्रदूषण आवाजाचा त्रास होऊ नये म्हणून प्रत्येकाच्या कानामध्ये हेडफोन आहे आणि ते त्यांचं नाचतायत.
हम्म.
आणि प्रत्येकाच्या म्हणजे एकच गाणं वाजतंय सगळ्यांच्या हेडफोनवर. तुम्ही बघू शकतात कसे लोक नाचतायत
<laughs> आणि
आणि आवाज कोणताच नाहीये इथे. आणि
आणि मला पहिल्यांदा आल्यावर प्रश्न पडला की लोक अशी काय नाचू राहिली.
आपल्याला वाटत असेल ही वेडी आहेत काय नाचतायत, पण त्यांनी हेडफोन लावलेले आहेत.
डिस्को पार्टी आहे.
आणि इथे स्पॉटलाइट नावाचा इव्हेंट आहे लॅमिंग्टन मध्ये. स्पॉटलाइट हे जे पार्क आहे मेन पार्क, या पार्कमध्ये त्यांनी लाईट लावले आहेत सर्वत्र. चला आपण इथे लाईट कशा आहेत ते बघूया. आणि इथे जे लोक एन्जॉय करतायत डान्स पार्टी, आपण देखील हेडफोन घेऊन नाचू शकतो. हेडफोन लावायचे कानाला, त्यावर गाणे चालू असतात आणि डान्स करायचा. तर अशा प्रकारे टेक्नॉलॉजी.
पण आम्हाला ह्या गाण्यात इंटरेस्ट नाही, आपले मराठमोळे.
तर इथे डीजे नाही नाही सर्वात महत्वाचं म्हणजे इथे कोणाला त्रास होत नाही, डीजे वगैरे काही नाहीये. डीजे फक्त त्यांच्या त्यांच्याच कानात वाजतोय.
<laughs> हे काय छोट्या मुलाला सुद्धा हेडफोन लावलाय बघा. चला, आणि तुम्ही पाहिलं इथं पोलीस सुद्धा उभे आहेत, म्हणजे कुणी ड्रिंक करून म्हणजे मस्ती सुद्धा जास्त करू शकत नाही. तर खूप सुंदर असं इथे वातावरण आहे. हे Jepson पार्क तुम्हाला बघायची इच्छा असेल, इथून मागे पण बऱ्याचदा दाखवलंय, पण इच्छा असेल तर एकदा कमेंट करा, तुम्हाला दिवसा सुद्धा मी दाखवणार आहे कसं असतं. खूप सुंदर पार्क आहे, अतिशय पुरातनकालीन वास्तू आहे. हे घड्याळ बघा. आणि इथे डॉक्टर Jepson यांचं स्मारक आहे बघा. दिसलं का हे बघा, हे हे जे पिंक दिसतंय ना, जणू काही स्वर्गात आल्याची अनुभूती आम्हाला इथे इथूनच येऊ लागली आहे. बघू शकता, स्पॉटलाइट असा इव्हेंट आहे आणि बघणाऱ्यांचीही खूप गर्दी आहे.
The water is going in my face.
A wow.
Wow,
हॉटेल ना.
That looks like blue fire.
चलो चलो आता चलो.
मैत्रिणींनो, हे आहे आमचं Jepson पार्क आणि ते भरपूर पक्षी बघायला मिळतात, फुलझाडी बघायला मिळतात. चलो आता, तुला आवडलं?
मला पण ते करायचंय.
आमच्या बरोबर स्पॉटलाईट तुम्ही देखील पाहिला. त्यानंतर लव नावाचं इथे एक लाईटचे लेटर्स लावलेले आहेत. तर इथे भरपूर जण फोटो काढत होते, मग आम्ही सुद्धा इथे फोटो काढले. मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला हे Jepson पार्क दाखवलं, इथला स्पॉ स्पॉटलाईट दाखवला. काहीतरी नवीन तुम्हाला बघायला मिळालं की नाही? रोजचं जीवन तर तुम्ही माझं रोजच बघतात. आज मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि ह्या गोष्टी आमच्यासाठी नवीन आहे. पहिल्यांदाच आमच्या शहरात असं काहीसं झालंय. तर हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि म्हणजे आमचं पहिलं नोटिफिकेशन व्हिडिओ पोस्ट केल्यानंतरचं तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. तर मैत्रिणींनो, कमेंट करून सांगायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला. काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. हे मुलांना बाय करा.
बाय.
आता बाय
Bye. Bye.
पप्पा, बाय <laughs> बाय.
बाय.